नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते दिलीप प्रभावळकर यांची प्रमुख भूमिका असलेला दशावतार हा चित्रपट 12 सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. दिलीप प्रभावळकर यांच्यासोबत या चित्रपटात महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेमन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शिनी इंदलकर यासारख्या कलाकारांची मोठी फौज पाहायला मिळते. 12 सप्टेंबर रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने 3 आठवड्यात 22 कोटीहून अधिक कमाई केली आहे. मराठी रसिकांनी महाराष्ट्रात दशावतार या चित्रपटाला अक्षरशः डोक्यावर उचलून घेतलं आहे. परदेशात या सिनेमाचा आता डंका वाजणार आहे. अमेरिकेतील 25 शहरात या सिनेमाचे शोज दाखवण्यात आले, तर ऑस्ट्रेलियात पहिल्यांदाच एखादा मराठी चित्रपट रिलीज होत आहे. या संदर्भात दशावतार सिनेमाच्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवर माहिती दिली आहे. इतिहासात पहिल्यांदाच अमेरिकेत 25 शहरात हा चित्रपट रिलीज होणार आहे. परदेशातील ज्या मराठी रसिकांनी हा सिनेमा पाहिला त्यांच्या विविध प्रतिक्रिया देखील या इंस्टाग्राम पेजवर आल्याचं पाहायला मिळते. परदेशात स्थानिक झालेल्या किंवा कामानिमित्ताने त्या ठिकाणी असणाऱ्या मराठी रसिकांनी दिलीप प्रभावळकरांच्या चित्रपटाचे आणि वयाच्या 81व्या वर्षी त्यांनी केलेल्या कामाचे कौतुक केले आहे. दरम्यान महाराष्ट्रात तिसऱ्या आठवड्यानंतर सुद्धा हा शो लाखोची कमाई करताना दिसतोय. तर दशावतार या चित्रपटाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.